Pachunda येथील हत्याकांडातील दोन्ही आरोपी 12 तासात जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. स्थानिक गुन्हे शाखेने माहूर तालुक्यातील Pachunda शिवारात 20 नोव्हेंबर रोजी दोन महिलांचा गळा दाबून खून करून दागिने लुटणाऱ्या घटनेचा पर्दाफाश केला असून अवघ्या 12 तासात दोन्ही आरोपींना पकडण्यात यश आले आहे. माहूर तालुक्यातील Pachunda येथील शेतात कापूस वेचणीसाठी गेलेल्या अंतकलाबाई अशोक अडागळे वय 55 व अनुसयाबाई साहेबराव अडागळे वय 50 या दोन्ही महिलांचा अज्ञात व्यक्तीने 20 नोव्हेंबर रोजी गळा दाबून खून केला होता. त्यानंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने लुटून आरोपी फरार झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक नांदेड सूरज गुरव, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांनी घटनास्थळी भेट देत तातडीने तपास पथके नेमून स्थानिक गुन्हे शाखेच्या 4 विशेष पथकांना आदिलाबाद, यवतमाळ, माहूर व किनवट येथे शोध मोहिमेसाठी पाठवले. संशयित आरोपींचे स्केच पुण्यातील तज्ज्ञांमार्फत व्हिडिओ कॉलिंगद्वारे तयार करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वाहुळे यांना 21 नोव्हेंबर रोजी गोपनीय सूत्राकडून अशी माहिती मिळाली की मुख्य संशयित दत्ता सुरेश लिंगलवार वय 38, राहणार सावळी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ हा माहूर तालुक्यातील करंजी परिसरातील नातेवाईकांच्या शेतातील अड्ड्यावर लपून बसला आहे. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून दत्ता लिंगलवार याला पकडले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत आपल्या साथीदाराचे नाव गजानन गंगाराम येरजवार व 41, राहणार गंगाजीनगर, करंजी असे सांगितले. दत्ता यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी दुसरा आरोपी गजानन येरजवार यालाही घरातून ताब्यात घेतले. दोघांकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व 2 मोबाईल जप्त करण्यात आले. गुन्हा उघडकीस आणण्यात उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड तसेच त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. यवतमाळ पोलिसांनीही तपासात मोलाचे सहकार्य केले. ही संयुक्त आणि वेगवान कारवाई पाहता पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सर्व पथकाचे विशेष कौतुक केले. दोन्ही आरोपींना पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी माहूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. Maharashtra wedh Newsसाठी मनोज जाधव, श्री क्षेत्र माहूर.